ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
या चाला.
महेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महेश दादा तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपली निशाणी अंगठी अंगठी अंगठी, आपली निशाणी अंगठी अंगठी अंगठी.
हा एकदम.
हाँ प्यारे भाई और बहनों, कल्याण पूर्व विधानसभा क्षेत्र के लोकप्रिय अपक्ष उम्मीदवार महेश दशरथ गायकवाड़ इन्हीं को भारी वोट से जीत के लाई है. जी हाँ प्यारे भाई और बहनों, और इनकी निशानी है अंगूठी, अंगूठी. जी हाँ, याद रखिए, आने वाले बीस नवंबर को सुबह सात बजे मतदान केंद्र में जाकर चौदह नंबर निशानी के सामने का बटन दबाकर अपना कीमती वोट अंगूठी को दीजिए. निशानी अंगूठी, अंगूठी, अंगूठी.
हम तुम्हारे साथ हैं.
भाई भाई भाई, मी फ्रेम मध्ये आहे ना दादा? टी व्ही नाईन का? नाही नाही, स्वानंद.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. महेश.
तुम्हारे हमारे घर के उम्मीदवार, जी हाँ, श्री महेश दशरथ गायकवाड़, इन्हीं को वोट दीजिए. और इनकी निशानी है अंगूठी, अंगूठी, अंगूठी निशानी का अंगूठी.
महेश भाई आगे बढ़ो.
कल्याण पूर्वेचे कार्यसम्राट, युवा पिढीचं नवकोरं नेतृत्व, जनतेसाठी अहोरात्र काम करणारा, ज्याचा आहे विकासाचा नारा, महेशदादा गायकवाड, कल्याण पूर्वेतील जनतेचा सहारा. आपलं मत वाया घालू नका, आपलं मत विकासाला आणि कल्याण पूर्वेच्या परिवर्तनला. काय सांगत? आणि यावेळेस महेश दादाच गायकवाड होणार आमदार आणि काम करणार जोमदार. लक्षात ठेवा, बुधवार दिनांक.
आहेत, जोमाने प्रचार सुरू आहे, काय सांगाल?
आज कार्यकर्त्यामध्ये उत्साह होता आणि या कल्याणपुरेच्या नागरिकांमध्ये उत्साह होता. लोकांनी भरभरून प्रेम दिलं आणि ह्या रॅलीमधून एक लोकांनी संदेश दिला की ही विजयाची नांदी आहे.
एकंदरीत तुमचे जे जेवढे नेते आहेत तुमच्या पक्षातले, सगळ्यांनी तुमची साथ जी आहे सोडलेली आहे, महायुतीचं काम करतायत आणि तुम्ही फक्त कार्यकर्ते आणि जनता तुमची ताकद असं तुम्ही म्हटलेला होता, काय सांगाल?
खरी गोष्ट आहे, मला सगळ्या नेत्यांनी माझी साथ सोडली, पण या जनतेपेक्षा कोणताही नेता मोठा नसतो. मायबाप जनता माझ्यासोबत आहे, त्यांचे आशीर्वाद आहे. त्यामुळे जनता जनार्दन, मायबाप जनताच हा सगळ्यात मोठा श्रेष्ठ असतो. तो ठरवतो कोणाला नेता बनवायचा आणि कोणाला फकीर बनवायचा.
अठरा
मलंगगड मलंगगड पट्ट्यामध्ये आपली रॅली झाली. त्या रॅलीनंतर काही उमेदवारांचे बॅनर फाडले गेले असे आरोप होत आहेत.
अहो, हे रडीचा डाव, हे त्यांचं षडयंत्र आहे. हे स्वतःच फाडतात, स्वतःच सहानुभूती घ्यायचा प्रयत्न करतात. पण ही जनता आमची कल्याण पूर्वेची मलंगगडची जनता सुजान आहे, समजदार, त्याला सगळं कळतं. आता अनेक काही काही आरोप करतील, खोटे नाटे पॅम्पलेट वाटतील. त्यांच्या भाजपाचे पदाधिकारी आम्हाला येऊन सांगतायत की तुमच्या बदमा बदनामीचा डाव आहे, तुम्ही रात्रीचे सावध राहा. त्यामुळे आम्ही रात आमचे कार्यकर्ते, आमचे पदाधिकारी, त्याचप्रमाणे मला माझ्यावरती प्रेम करणारे असंख्य नागरिक हे जागृत आहे. हे यांच्या कोणत्याही खोट्या प्रचाराला, यांच्या कोणत्याही यांच्या कोणत्याही यांच्या कोणत्याही पैशाच्या आमिषाला आणि यांच्या कोणत्याही दमदाटीला भीक घालणार नाही. आज माझी रॅली निघाल्यानंतर यांनी अनेक माझ्या कार्यकर्त्यांना तडीपारी काढल्या, माझ्या एका कार्यकर्त्याला तडीपार केला, अनेक लोकांना नोटिसा दिला, मला माझ्या मला माझ्याकडनं जामीन मागितला. काल रात्री एक वाजता माझ्या घरी आले. पोलिसांवरती मोठ्या प्रमाणात राजकीय प्रेशर आहे, दबावाखाली आहे पोलीस. पोलिसांनी आता आमच्या बऱ्याच कार्यकर्त्यांना नोटिसा देऊन त्यांना भीती घालण्याचा प्रयत्न केला आहे, पण त्यांना ही कल्पना नाही कार्यकर्ते आमचे खंबीर आहेत आणि ते कोणत्याही गोष्टीला भीक घालणार नाही. आणि नागरिकांना ह्या सगळ्या गोष्टी कळून चुकलेल्या आहेत. नागरिकांचा मोठ्या प्रमाणात प्र प्रतिसाद आहे. आणि तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये, येणाऱ्या निवडणुकीमध्ये वीस तारखेनंतर आपल्याला रिझल्ट दिसेल. असंख्य मतांनी, मोठ्या मताधिक्याने हा नागरिकांचा विजय असणार आहे, या कल्याण पूर्वेचा विजय असणार आहे. तुम्हाला सांगतो, या नाकर्तेच्या विरोधात ज्याने भ्रष्टाचार केला, या कल्याण पूर्वेच्या कल्याण पूर्वेचं शोषण केलं मी तर सांगेल, आणि कोणत्याही प्रकारचा विकास केला नाही. ही लढाई कल्याण पूर्वेच्या जनतेची, मी वारंवार सांगतोय, ही कल्याण पूर्वेची मायबाप जनतेची आणि एक नाकर्त्या आणि ज्यांनी कोणत्याही प्रकारचा पंधरा वर्षे विकास केला नाही त्याच्यासोबत ही लढाई, आणि ही लढाई फक्त आणि फक्त या कल्याण पूर्वेची नागरिक आणि मायबाप जनता जिंकणार.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.